नमस्कार मंडळी आज आपण बघणार आहोत झटपट बनणारे कुरमुऱ्याचे लाडू संक्रांतीला तिळाचे लाडू बनवतो त्याचप्रमाणे कुरमुऱ्याचे सुद्धा लाडू बनवतात तर इतके कुरमुरे थोडेसे भाजून घेईल भाजून म्हणण्यापेक्षा थोडेसे गरम करायचे म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा कुरकुरीत राहतील ते नाहीतर मग ते सॉगी झाले आणि तेच आपण जर वापरले तर ते चव चांगली लागत नाही लाडवांमध्ये त्यामुळे इथे तीन वाट्या घेतलेल्या आहेत मी कुरमुरे आणि ते अगदी कमी गॅसवर गरम करून घेणार आहे दोन ते तीन मिनिट हे बघ असे चुरले जायला पाहिजे हाताने म्हणजे आपले छानपैकी खमंग झालेले आहेत तर मी अशा प्रकारे एका चाळणीत काढून ठेवते त्यानंतर त्याच कडेमध्ये घेतलेला आहे एक चमचा सा तूप साजूक तूप घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक वाटी टाकलेला आहे गुळ गुळ हलकासा चिरून घेतलेला आहे सुरीच्या मदतीने आणि आता आपल्याला तो छान पाक करून घ्यायचा आहे हलवत राहायचा कमी गॅसवर म्हणजे मग जळणार नाही आणि अगदी दोन ते तीन तीन मिनिटांमध्ये आपला गुळ वितळायला लागतो अशा वेळेस गॅस कमी ठेवायचा आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचा आहे गुळाला जेव्हा असं फसफसल्यासारखं होईल म्हणजे बबल्स बबल्स येतील तेव्हा समजायचं आपला पाक रेडी झाला आहे तरी पण जेव्हा तुम्हाला असं वाटतं बबल क्रिएट होत आहे तेव्हा पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये एक थेंब टाकून बघायचा आपल्या पाकाचा असं छान गोळा बनत असेल तर समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे तर हे बघा इकडे माझा पाक तयार करून झालेला आहे आणि जर तुमचा पाण्यात टाकल्यावर गोळी बनली नाही तर अजून दोन मिनिट छान पाक परत शिजू द्यायचा आहे त्यानंतर जे काही कुरमुरे आपण भाजून ठेवले होते ते ह्यामध्ये मस्तपैकी मिक्स करायचे आणि आता ह्या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि गरमागरम मस्त आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत एकदम सोपे असतात नुसतं हातानेसुद्धा असे गोळा केले तरी लाडू बनतो हा इतका झटपट बनतो माझ्यामध्ये सगळ्या लाडूंचे जे काही असतात त्यापैकी सर्वात सोपी रेसिपी असेल ती म्हणजे कुरमुऱ्याच्या लाडूची अगदी गोल इझिली बनतात आणि लाडू झटपट बनतात आणि हे लाडू करताना जर तुम्हाला वाटलं की आता खालचे जे कुरमुऱ्याचं मिश्रण आहे ते थोडंसं गार झालेलं ला आहे लाडू बांधले जात नाही आहे तर हलकंसं गॅसवर ठेवून गरम करा आणि झटपट बांधा आणि लाडू बांधताना हाताला चिटकत असतील तर थोडंसं पाण्याचा हात लावा अगदी ओले करा किंवा तूप लावा चालेल काहीच हरकत नाही आणि असे मस्तपैकी झटपट लाडू तयार करून घ्यायचे आणि सण म्हटलं की असे जेव्हा आपण एक एक तयारी करतो सणांची विकत तर मिळतातच पण असे जेव्हा आपण घरी बनवतो तेव्हा असं जो घरामध्ये घमघमाट पसरतो नक्की खा